अरे परत येईल इकडे.
तर नमस्कार मित्रांनो, खूप स्वागत आहे व्हिडिओमध्ये. तर आपली गँग घेऊन चाललेलो आज चायनीजला. हे बघा, मी गाडी घेतलेली आणि पाठी अनिश. ही बघा आपली गँग. इकडे बघ वेदांत, ही बघा आपली गँग. हे बघा, आपण सहा जण आलेलो आहेत. तर चला आपण चायनीज लावूया. मग जैतापूर गेल्याशिवाय डायरेक्ट करू नको. पाऊस जास्त आलो. हळूहळू चल. भारी लागला.
तर मित्रांनो आपण जैतापूरला पोहोचलेलो आहोत. हा बघा पाठीमागे ब्रिज आहे. हे बघा आपली गँग आहे इकडे. हा बघा जैतापूर ब्रिज इकडे. तर आपल्याला हे बघा या रस्त्याने इकडे पुढे जायचं आहे चायनीजला. तर चला जाऊया पटकन. तर मित्रांनो आपण आलेलो आहे चायनीजच्या ठिकाणी. हे बघा चायनीज सेंटर, जैतापूर चायनीज सेंटर. तर इकडे हे बघा पाठीमागे आपली गँग गेलेली आहे आतमध्ये. तर चला आपण पण जाऊया. आपली गँग इकडे खायला बसली आहे.
कसे का दिला
हे बघा आपण पण खायला सुरुवात करा. तर चला ऑर्डर पण आपण आपली ऑर्डर आलेली आहे. हे बघा आता तुम्ही टाइमपास मागवला. हे बघा अर्धा खायला पण सुरुवात आणि आपले आलेले आहे.
ये लक्ष्मण का मोबाइल गया है उधर लड़के का मथुरा में चोरी हुआ है बस में रे
हे आपला आलेला आहे टाइमपास. तर आता आपण खायला सुरुवात करतोय.
वो कंगाल लोग ही रहते हैं।
तर मित्रांनो हा बघा पाऊस खूप आला आहे आणि आपण आता गरमागरम सूप पिणार आहे. हे बघा इकडे गरमागरम सूप आपली ऑर्डर आलेली आहे आणि पाऊस पण बाहेर चालू आहे. हा बघा पाऊस पण आलाय. तर मस्त थंडीतून सूप पिणार आहे गरमागरम. हे बघा
गरमा काय
चमचे मोठे आण ना.
चला तर मी पण खायला बसतो आता. मला पण भूक लागली आणि थंडी पण लागली, त्याच्यामुळे गरमागरम सूप खायला या तुम्ही पण. हो बघा. तर मित्रांनो आपलं चायनीज खाऊन झालं. हे बघा आणि सगळे पोरीकडे नेऊन करतात बा. तर आपण जरा जेटीवरनं जाऊन येऊ, तिथे जेटी आहे, जरा पाणी दाखवून येतो तुम्हाला. चला हे बघा गँग घेऊन चाललो आपण.
हे बघा पाऊस पण मस्त आहे ना, सगळं वळवलं आहे सगळीकडे. सूप प्यायला तसं नाही, आम्ही जर थंडीतून सूप प्यायला मजा येते.
आम्ही जाऊन आम्ही गाडी घेऊन येऊ.
आणि फोन कर. तर हा बघा मित्रांनो जिटी बघा, हे दर्या बघा.
इथे उभा होता ना घरा उभा
हे बघा मित्रांनो इकडे इकडे ना एक
इथना दाखवची
इथे होता घरा उभा.
नंबर गरवायला मासे ना.
हा, इथे इथे दाखवची अशी फक्त सरळ.
हा बघा केण मासा बघा,
उद्या येऊया आपण,
केण मासा मेलेला आहे.
उद्या येऊया. अबे हे किण वासवा
हा बघा, हे बघा जिटी बघा मित्रांनो, आता वरती लागल्यात म्हणजे
म्हणजे आज कोणतरी घरावर केलेले.
आता हा लावते का फोन?
लावते फोन म्हणतो ना
हे बघा म्हणते ना का नाही, उमेश म्हणून असत बघ, उमेश काहीतरी.
मग.
हे बघा मित्रांनो, आणि हे बघा इकडे खाडीच्या किनारी चायनीजचं दुकान. हे बघा इकडे इथे आहे. तर चला आपण आता फिरत फिरत आपण आता घरी जाऊ रिटर्न. पाऊस पण आलेला पण थोडाफार गेला आता. तर चला आता किती. तर मित्रांनो हा बघा जैतापूर बीच. आपण आता चाललोय घरी, घरी चाललोय आहे. बघा पाऊस पडला आणि त्याच्यामुळे जरा थंडी लागते, थोडा हळूहळू चाललोय आपण आता. तर चला घरी जाऊया. आपले पोर पण गेले पुढे आहेत. हा थंडी लागता. हे बघा मंदिर मित्रांनो, दुर्गादेवी मंदिर. हे बघा आपले गँग बघा पुढे, रायडर जरा नवीन आहेत हा मित्रांनो. हा बघा आपल्या वाडीत आलेलो आपण. हे बघा, हे बघा दुकान इकडे आणि आपल्या वाडीत आलेलो आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.